आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरात एक गोष्ट हमखास असते, पण तिच्यात हजारो वर्षांचं ज्ञान दडलेलं आहे. ओळखलं का? हो, बरोबर. आपण बोलतोय मधाबद्दल. निसर्गाची ही गोड देणगी आणि आयुर्वेदातलं तिचं महत्त्वाचं स्थान आज आपण जाणून घेणार आहोत. आयुर्वेदात मधासाठी खास शब्द वापरला जातो, योगवाही. आता हा शब्द ऐकायला थोडासा वेगळा वाटतोय, नाही का? पण ह्या एका शब्दात मधाचं सगळं रहस्य दडलंय. काय असेल बरं याचा अर्थ? तर योगवाही म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर असा पदार्थ जो वाहकाचं म्हणजे एका कॅरियरचं काम करतो. तो इतर औषधांचे गुणधर्म वाढवतो आणि त्यांना शरीराच्या अगदी आत ऊतींपर्यंत पोहोचवायला मदत करतो. म्हणजे विचार करा, मध फक्त स्वतः गुणकारी नाही, तर तो इतर औषधांनाही जास्त प्रभावी बनवतो. पण हे सगळं समजून घेण्याआधी आपल्याला हे माहीत पाहिजे की मध म्हणजे नेमकं काय. चला तर मग आधी हेच समजून घेऊया.
मध म्हणजे काय, तर मधमाशांनी फुलांच्या रसापासून बनवलेला एक पूर्णपणे नैसर्गिक गोड पदार्थ. आणि गंमत म्हणजे त्याचा रंग, त्याची चव, त्याचा सुगंध हे सगळं काही मधमाशी कुठल्या फुलांवर बसली होती यावर अवलंबून असतं. म्हणूनच प्रत्येक फुलाच्या मधाची चव ही वेगळी असते.
आणि म्हणूनच मधाचे आपल्याला वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात, जसं की वनमध म्हणजे जंगलातल्या वेगवेगळ्या झाडाफुलांपासून बनलेला मध, किंवा मग एखाद्या विशिष्ट फुलाचा मध. याशिवाय आयुर्वेदिक आणि ऑर्गेनिक मध असेही प्रकार आहेत. ही विविधताच मधाचं नैसर्गिक स्वरूप दाखवते. आता अनेकांना वाटतं मध म्हणजे फक्त साखर, पण तसं नाहीये. इथे बघा, मधात ग्लुकोज, फ्रक्टोजसारखी नैसर्गिक साखर तर आहेच, पण त्यासोबत विटॅमिन्स, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट्स आणि एन्झाईम्स हे सुद्धा भरपूर प्रमाणात असतात. म्हणूनच मध म्हणजे फक्त गोडवा नाही, तर ते एक कंप्लीट पॅकेज आहे पोषणाचं.
ओके, तर आता पुन्हा येऊया आपल्या मूळ मुद्द्याकडे. आयुर्वेदात मधाला इतकं महत्त्व का आहे? पाहूया पारंपरिक उपचारांमध्ये मध किती शक्तिशाली आहे.
आयुर्वेदाप्रमाणे मध हा कफ दोष शांत करतो. आता कफ दोष म्हणजे काय, तर शरीरातला जो जडपणा असतो त्याला तो कमी करतो, कारण मध स्वतः उष्ण गुणधर्माचा आहे. याशिवाय तो शरीराला ताकद देतो, म्हणजे बलवर्धक आहे आणि पचनशक्ती सुधारायलाही मदत करतो.
आणि याचे रोजच्या आयुष्यातले फायदे तर आपल्याला माहीतच आहेत. कधी थकवा जाणवला ना, तर मध म्हणजे इन्स्टंट एनर्जी. तो थकवा कमी करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपली प्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत करतो.
चला आता बघूया काही एकदम सोपे घरगुती उपाय जे आपण सहज करू शकतो. घसा दुखत असेल किंवा खोकला येत असेल तर मधात थोडी हळद मिसळून घ्या. पचनशक्ती सुधारायची असेल किंवा सर्दी झाली असेल तर आल्याच्या रसात मध घालून घ्या. आणि लिंबू पाणी मध तर शरीर डिटॉक्स करण्यासाठी आणि इम्युनिटीसाठी एक क्लासिक उपाय आहेच.
पण थांबा, मधाचा उपयोग फक्त आजारी पडल्यावरच होतो असं नाहीये. आपल्या रोजच्या आयुष्यात आरोग्य आणि सौंदर्य जपण्यासाठीही त्याचा खूप चांगला उपयोग होतो. उदाहरणार्थ, त्वचेसाठी फेस पॅकमध्ये वापरून बघा, त्वचा एकदम मऊ आणि चमकदार होते. केसांच्या पोषणासाठी हेअर मास्कमध्येही त्याचा उपयोग होतो. आणि हो, वजन नियंत्रणासाठी कोमट पाण्यातून मध घेतल्याने मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय क्रिया सुधारते.
अगदी लहान मुलांच्या वाढीसाठी आणि मेंदूच्या विकासासाठी सुद्धा मध खूप फायदेशीर आहे. पण इथे एक खूप खूप महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जी प्रत्येक पालकाला माहीत असायलाच हवी. हा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे, याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. एक वर्षापेक्षा कमी वयाच्या बाळांना मध कधीही द्यायचा नाही, कधीच नाही. ह्यामागे इन्फंट बोटुलिझम नावाचा एक धोका असतो, जो लहान बाळांसाठी खूप गंभीर ठरू शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, एक वर्ष पूर्ण झाल्यावरच मुलांना मध द्यावा. चला, आता आपण याच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. इतके सगळे फायदे असले तरी मधाचा वापर करण्याची एक योग्य पद्धत आहे.
पण इतके सगळे फायदे मिळवण्यासाठी मधाचा वापर करण्याचा तो एक सगळ्यात महत्त्वाचा नियम कोणता असेल? असा नियम जो पाळला नाही तर मधाचे फायदे मिळणार नाहीत.
आणि तो नियम हा आहे, मध कधीही उकळायचा नाही किंवा खूप जास्त गरम पदार्थात टाकायचा नाही, जसं की उकळत्या दुधात किंवा कडक चहात, कारण उष्णतेमुळे त्याचे औषधी गुणधर्म अक्षरशः नष्ट होतात. म्हणून मध नेहमी कोमट किंवा सामान्य तापमानाच्या पदार्थांसोबतच घ्यावा.
तर थोडक्यात काय, मध म्हणजे फक्त एक गोड पदार्थ नाही, तो आरोग्य, सौंदर्य आणि हजारो वर्षांच्या आयुर्वेदिक ज्ञानाचा एक अनमोल ठेवा आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा आपण चमचाभर मध घ्याल, तेव्हा त्याच्या या अद्भुत गुणांची आठवण नक्की ठेवा.